नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्यातील पश्चिम पट्ट्यात येणाऱ्या सटाणा तालुक्यातील साल्हेर परिसरात होळी सण मोठ्या उत्साहात संपन्न. सटाणा तालुका म्हटलं की पश्चिम पट्ट्यातील आदिवासींचे गाव म्हणून साल्हेरला चांगलेच महत्त्व आहे. त्यातच साल्हेर मानूर व इतर गावांना साल्हेर किल्ल्यामुळे महत्त्वाचे स्थान प्राप्त होताना दिसत आहे. चला तर मग आपण साल्हेर किल्ल्याबरोबरच आजूबाजूच्या गाव पाड्यातील सण उत्सवाबद्दल जाणून घेऊयात. विशेष म्हणजे आजही या साल्हेर मानूर परिसरात आदिवासी समाजाच्या चालीरीती पाहावयास मिळतात. त्यातच होळीचा सण म्हटलं की लहान थोरांचा आनंदाचा सण. होळी सणासाठी या भागात दीपावलीप्रमाणे लहान थोरांसाठी नवे कपडे घेतले जातात व प्रकृतीला मान देऊन आजही या भागात होळी सणासाठी एका वृक्षाची फांदी गावाच्या मध्यभागी जमिनीत गाडली जाते व त्या फांदीच्या सर्व बाजूने लाकड लावून ती पूजा विधी करून पेटवली जाते व त्याला गोड नैवेद्य दाखविले जाते व या ठिकाणी दूध पेढे उबळविले जातात. त्यातच सर्व आदिवासी समाजाच्या दुःख दारिद्र्य त्या पेटणाऱ्या अग्नीमध्ये जळून सुख प्राप्त व्हावं अशी प्रार्थना होलिका जवळ केली जाते. विशेष म्हणजे आजही या भागात लहान थोर मंडळींचे पाय धरून जय प्रकृती जय आदिवासी असे सांगून नमस्कार केले जाते. तसेच या समाजामध्ये एकमेकांबद्दल कितीही मोठी वैरी असली तरी ती विसरून एकमेकांबद्दल चांगलं राहू अशी शपथ घेतली जाते. त्यामुळे सर्वांमध्ये जुना राग सोडून नव्याने सुखी संसार राहणार व कौटुंबिक वाद किंवा गावगाड्यातील वाद विसरून सर्वांमध्ये आनंदाचे क्षण निर्माण होताना दिसून येते व या पेटवलेल्या होळीजवळ पूर्ण रात्रभर जागरण केले जाते. तसेच एकमेकांचे आनंदाने गप्पागोष्टी करून दुसऱ्या दिवशी आपापल्या घरी जाऊन सुखी संसार थाटला जातो. त्यामुळे आजही या भागात होळी सण पाहण्यासाठी लांब लांबून नागरिक येतात हे मात्र. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी नारायण भोये, नाशिक संभाग हैड.